SMPचा कायदा केला. त्या SMPच्या कायद्यामध्ये आम्हाला जर 14 दिवसात पैसे दिले नाही तर कारखानदाराला अटक होत होती, शिक्षा होत होती. ती तरतूद काढून टाकली. 8.5% रिकव्हरीला बेस धरून हिशेब दिला जात होता. 8.5चं 9 केलं, 9चं 9.5 केलं, आज 10.25 केलं. जमिनीची माणसाची साखर वाढते, कमी होते, आपण गोळी चालू करतो, बंद करतो, इन्शुलिन घेतो. आता या जमिनीची साखर वाढली का? आमच्या नदीच्या पाण्याची साखर वाढली का? जर असं झालेलं नाही तर मग तुम्ही साखरेचा हा जो बेस होता आमचा रिकव्हरी बेस, तो 8.5चा 10.25 का केला? तर केवळ शेतकऱ्यांना कमी भाव देण्यासाठी केला. याच्यामध्ये 5 अ सेक्शन होता पूर्वीच्या कायद्यामध्ये. भार्गव समितीच्या सूचनाचा कायद्यात रूपांतर केलेलं होतं आणि भार्गव समितीने असं सांगितलेलं होतं की तुम्ही आज जे साखरेच्या दरावर जे तुम्ही ऊसाचे पैसे देता, दर देता, त्याच्याऐवजी आता तुम्ही साखर करताच, पण त्याबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये उपपदार्थ पण तुम्ही तयार करता. तर उपपदार्थांच्या पैकी 50% रक्कम ही शेतकऱ्यांना दिली पाहिजे, अशी 5 अ सेक्शन मध्ये तरतूद केली, कायद्यात तरतूद केली. आणि आता शरद पवार, राजू शेट्टी, गोपीनाथ मुंडे, विलासराव देशमुख या सगळ्यांनी 9/10ला हा कायदा बदलून टाकला आणि उपपदार्थातला 1 रुपया सुद्धा आता आम्हाला मिळत नाही. आणि त्याच्यामुळं हे जे ऊसाचे दर आहेत ते मी तुम्हाला या तक्त्यामध्ये दिले की कृष्णा कारखान्याने त्यांच्या अहवालात शेवटच्या पानावर लिहिलेलं आहे की 1960 साली तो कारखाना सुरू झाला. तो कारखाना सुरू झाला त्या वर्षी त्यांचा पहिला दर प्रति टन 50 रुपये होता. 10 वर्षात तो दुप्पट झाला. म्हणजे दरवर्षी 10% ऊसाचा दर वाढत होता आणि ही नैसर्गिक वाढ होती. महागाई निर्देशांकाला धरून ही ऊसाची वाढ होत होती आणि दर 10 वर्षांनी 10 10 100 हे ऊसाचा दर दुप्पट होत होता. म्हणजे 60 साली जो दर आमचा 50 होता तो 70 साली 105 झाला, 80 साली तो 301 वर गेला आणि 90 साली 511 झालेला आहे. परत 511चा 2000 साली 940 म्हणजे जवळजवळ 1000 झालेला आहे. त्याच्यानंतर 2010ला 940 हजार होता, त्याचा बरोबर 2450. कृष्णेने 2450 दिला त्या वर्षी राजाराम बापू कारखान्याने 2727 दिला, तुमच्या अनेक कारखान्यांनी 2500 रुपये दिले. म्हणजे 2010 साली 2500 रुपये दर होता तर 2020 साली तो 5000 व्हायला नको का? मागचं 50 वर्षाचा रेकॉर्ड आहे की दर 10 वर्षाला ऊसाचा दर दुप्पट होतो. पण इथंच का नाही झाला? तर 2010 साली हे SMPचा कायदा गेला आणि FRP आणला. FRP आणण्याचं पाप जे काही शरद पवार कृषी मंत्री असताना त्यांनी केलं, त्यामुळं आज ऊस उत्पादकांना सुद्धा फाशी घ्यायची आणि आत्महत्या करायची वेळ आली.